सांगली जिल्हा सकल वीरशैव लिंगायत समाज शिवबसव सांस्कृतिक कला क्रीडा मंडळ व लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगली. जगद्गुरूंचे आचार विचार व तत्वज्ञान यांचा प्रचार व प्रसार करणे ही काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने धर्म ध्वजारोहण, जगद्गुरूंचे राजोपचार, इष्टलिंग महापूजा, अय्याचार व शिवलिंग दीक्षाविधी, रक्तदान शिबिर, जगद्गुरूंचे अड्डू पालखी व शिवाचार्यांचे रथोत्सव, आशीर्वचन, हळदी कुंकू, कुमारिका पूजन व मान्यवरांचे सत्कार अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. हे कार्यक्रम मंगळवार दिनांक 16 जानेवारी ते बुधवार दिनांक 24 जानेवारी 2024 पर्यंत संपन्न होणार आहे. तरी या धार्मिक सोहळ्यात यथाशक्ती भक्ती कथा कार्यस्थळीच आपण आपले तन मन धनाने समाविष्ट व्हावे. आपण सहकुटुंब मित्रपरिवारासह या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी करण्यात आले.
हे बघा, सगळे हिंदू समाज आहे. आपल्या धर्माबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये स्वाभिमान असावा, परंतु हिंदू असून जर आपण धर्मांतर होतो हे चुकीचं आहे. आपला धर्म आपल्याला श्रेष्ठ असतो. स्वधर्मे निधनम श्रेय असं सांगितलेलं आहे. त्यासाठी जेवढं हिंदू समाज आहे, आत्ता तरी या राम मंदिराच्या निमित्ताने जागृती निर्माण झालेली आहे, ती जागृती कायम ठेवावी आणि हिंदुत्व एकतासाठी सर्वांनी प्रयत्न करावा.
दिवाळी साजरी उद्या होते सगळ्या देशामध्ये, तुम्ही आवाहन करताय?
हो, आम्ही पहिल्यापासून आवाहन करत आहे. म्हणजे उद्या होणाऱ्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्षात सगळ्यांना जाणं शक्य नाही, म्हणून प्रधानमंत्र्यांनी आवाहन केलेलं आहे. 23-22च्या नंतर सगळे येऊ शकता, परंतु फक्त 22ला तुम्ही येऊ नका. परंतु तुमच्या तुमच्या घरी देवघर स्वच्छ करा, देऊळ स्वच्छ करा आणि संध्याकाळी सर्व देवळामध्ये दिवा लावून एक संपूर्ण भारत देशामध्ये एक धार्मिक दिवाळी साजरी करण्यासाठी त्यांनी आवाहन केले. आम्हीसुद्धा सर्वांना आवाहन करतो, आम्हीसुद्धा इथंच दिवाळी साजरी करणार आहे आणि सर्वांनी आनंदाने, राम म्हणजे सर्व मानवजातीला एक आदर्श व्यक्ती त्यांचे आहे. त्यांना धर्माच्या दृष्टीने कुठल्या दृष्टीने पाहू नये, एक आदर्श मनुष्य म्हणून त्याला पुरुषोत्तम आपण म्हणतो. त्यांचे गुण, त्यांचे वैराग्य, त्यांचे पितृभक्ती, त्यांचे सर्व समाजात समाविष्ट करण्याचे गुण आहे, ते गुण सर्व मानणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वांनी उद्या होणाऱ्या प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमामध्ये आपापल्या ठिकाणी राहून अत्यंत हर्षाने सर्वांनी सहभाग घ्यावा आणि नंतर प्रत्येकाने आपापले सवडीले जाऊन रामदर्शन करून यावा.